मटन पुलाव चिकन पुलावसारखा चवदार, कमी खर्चात, घरच्या साहित्यात कमी वेळेत झटपट तयार होणारा अंड्याचा पुलाव किंवा एग पुलाव या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. नमस्कार, मी वंदना, वंदना किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार घरच्या साहित्यात कमी वेळेत तयार होणारा मसालेदार अंडा पुलाव. अंडा पुलाव बनवण्यासाठी बाउलमध्ये दीड कप तांदूळ घेऊया. तांदूळ तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही घेऊ शकता. इथे मी बासमती तांदूळ वापरला आहे. तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. तांदळावर असलेली धूळ माती निघून जाईल. तर इथे मी दोन ते तीन वेळा पाणी बदलून तांदूळ स्वच्छ धुवून घेतला. तांदळातलं पाणी काढून घेऊया. स्वच्छ धुतलेल्या तांदूळात एक ग्लास पाणी ओतून तांदूळ पंधरा ते वीस मिनिटांसाठी भिजू द्यायचा. तांदूळ भिजतो तेवढ्या वेळात आपण अंडा पुलावचा मसाला तयार करून घेऊया. इथे मी अंडा पुलाव पातेल्यात बनवणार आहे, तुम्ही कुकरचाही वापर करू शकता. पातेल्यात दोन चमचे तेल, एक चमचा साजूक तूप घालून मीडियम फ्लेमवर तेल आणि तूप गरम करून घेऊया. इथे मी एक मिनिटासाठी तेल आणि तूप व्यवस्थित गरम करून घेतलं. गरम केलेल्या तेलात दोन चमचे काजूचे तुकडे घालूया. मीडियम फ्लेमवर काजूचे तुकडे काही सेकंदासाठी परतून घेऊया. अर्धा मिनिटापर्यंत काजू तुकडा परतून घेतला. काजूचा हलका कलर चेंज झालाय. त्यात आता एक इंच दालचिनीचा तुकडा, दोन हिरवी वेलची, दोन तमालपत्र आणि अर्धा टीस्पून जिरं घालून अख्खे मसाले मीडियम फ्लेमवर काही सेकंद परतून घेऊया. अख्खे मसाले छान परतून झाले. त्यात आता दोन मीडियम साईज कांदे किंवा एक मोठा कांदा बारीक चिरून घालायचा. परतलेल्या अख्ख्या मसाल्यात कांदा मिक्स करून घेऊया. मीडियम फ्लेमवर दोन मिनिटांसाठी कांदा आपण परतून घेऊया. दोन मिनिटं होत आली, कांदा हलक्या सोनेरी रंगावर परतून झालाय. त्यात आता ॲड करूया तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्या. एक चमचा आलं लसूण पेस्ट ॲड करूया. मीडियम फ्लेमवर एक मिनिटासाठी आलं लसूण पेस्ट परतून घेऊया. हिरवी मिरचीचा आणि आलं लसणाचा कच्चापणा जाईस्तोवर एक मिनिटापर्यंत मी सर्व छान परतून घेतलं. त्यात आता पावडर मसाले ॲड करूया. अर्धा टीस्पून हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धनेपूड, एक टीस्पून जिरेपूड आणि अर्धा चमचा गरम मसाला ॲड करूया. सर्व पावडर मसाले परतलेल्या कांद्यात मिक्स करून घेऊया. सर्व मसाले काही सेकंदासाठी परतून घेऊया. अर्ध्या मिनिटापर्यंत सर्व मसाले मी छान परतून घेतले. त्यात आता दोन मीडियम साईज टॅमॅटो किंवा एक मोठा टॅमॅटो बारीक चिरून घालायचा. मसाल्यात टॅमॅटो चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. त्यात आता ॲड करूया चवीनुसार मीठ.
मसाल्यात मीठ मिक्स करून घेऊया. मीडियम फ्लेमवर एक मिनिटासाठी मसाला परतून घेऊया. मसाला छान मिक्स करून परतून घेतला. आता झाकण लावून स्लो फ्लेमवर दोन मिनटं मसाला शिजवून घेऊया. दोन मिनिटांनंतर झाकण उघडूया. मसाल्याला छान तेल सुटलंय आणि टॅमॅटोसुद्धा व्यवस्थित शिजलाय. स्लो फ्लेमवर परत एकदा मसाला अर्ध्या मिनिटासाठी परतून घेऊया. अर्ध्या मिनिटासाठी मसाला व्यवस्थित परतून झालाय. त्यात आता सहा उकळलेले अंडे ॲड करूया. तेलावर सेपरेट अंडे फ्राय करायची आवश्यकता नाही. मसाल्यासोबत अंडे आपण फ्राय करून घेणार आहोत. स्लो टू मीडियम फ्लेमवर मसाल्यासोबत उकळलेले अंडे आपण खमंग परतून घेऊया. इथे मी एक मिनिटापर्यंत मसाल्यासोबत उकळलेले अंडे खमंग परतून घेतले. मसाल्याला छान तेल सुटले. मसाल्यासोबत अंडेही व्यवस्थित परतून झाले. त्यात आता चार ते पाच चमचे हिरवा ताजा वाटाणा घालूया. वाटाणा ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. मसाल्यासोबत वाटाणा मिक्स करून काही सेकंद परतून घेऊया. वाटाणा मसाल्यासोबत छान परतून झालाय. अंडा पुलाव चवदार होण्यासाठी त्यात अर्धा चमचा चिकन किंवा मटन मसाला घालूया. अर्धा चमचा कसुरी मेथी ॲड करूया. मसाल्यासोबत कसुरी मेथी आणि चिकन किंवा मटन मसाला छान मिक्स करून घेऊया. जर तुमच्याकडे चिकन किंवा मटन मसाला नसेल तर अर्धा चमचा घरगुती मसाला ॲड करू शकता. सर्व मसाले व्यवस्थित फ्राय करून झाले. आता त्यात घालूया भिजवलेले तांदूळ. मीडियम फ्लेमवर तांदूळ हलक्या हाताने मिक्स करून घेऊया. भिजवलेल्या तांदळाचे तुकडे होतात, त्यामुळे हलक्या हाताने तांदूळ मिक्स करून घ्या. इथे मी हलक्या हाताने व्यवस्थित तांदूळ मिक्स करून घेतला. दीड कप तांदूळसाठी तीन कप पाणी ॲड करूया. जर तुम्ही कुकरमध्ये बनवत असाल तर अडीच कप पाणी ॲड करा. पाणी घातल्यानंतर हलक्या हाताने पुलाव व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे मी सर्व बाजूने पुलाव व्यवस्थित मिक्स करून घेतला. वरून मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर पुलावात चांगल्या प्रकारे एकजीव करून घेऊया. मीडियम फ्लेमवर पुलावला एक उकळ फुटू द्यायची. उकळ आल्यानंतर पुलाव खालीवर करून घेऊया. तांदूळ खाली चिटकायला नको म्हणून तुम्ही सुद्धा पुलाव खालीवर करून घ्या. तर इथे मी अंडा पुलाव व्यवस्थित मिक्स करून घेतला. तुम्ही बघू शकता पुलावातलं पाणी आटलंय. आता झाकण लावून स्लो फ्लेमवर अंडा पुलाव आपण आठ ते दहा मिनिटासाठी शिजवून घेऊया. तर इथे मी स्लो फ्लेमवर दहा मिनिटापर्यंत अंडा पुलाव छान शिजवून घेतला. झाकण उघडूया. तुम्ही बघू शकता मसालेदार अंडा पुलाव तयार झाला आहे. मोकळा आणि मसालेदार अंडा पुलाव शिजला की नाही ते चेक करून घेऊया. अंडा पुलाव व्यवस्थित शिजला. आता गॅस बंद करायचा. मटन पुलाव, चिकन पुलावसारखा टेस्टी अंडा पुलाव तुम्ही कमी वेळेत कमी खर्चात दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणासाठी बनवू शकता. या पद्धतीने अंडा पुलावची रेसिपी नक्की ट्राय करा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून कळवा. vandana's kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.